नमस्कार मित्रांनो, आज आपण 18वा पाठ बघूया, शिवरायांची युद्धनीती. अर्थातच आपल्याला या पाठामध्ये शिवरायांच्या युद्धनीतीबद्दल माहिती बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. शिवरायांचे शौर्य व धैर्य. शिवरायांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या देवालयात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. वयाच्या 50व्या वर्षी रायगडावर त्यांनी आपला देह ठेवला. अवघ्या 35 वर्षाचा हा काळ. या काळात शिवरायांनी आपल्या पराक्रमाच्या व मुसद्देगिरीच्या जोरावर हिंदवी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्यासाठी ते हयातभर लढत राहिले. अत्यंत कठीण प्रसंगी समशेर हाती घेऊन स्वतः लढाईत उतरले आणि त्यांनी विजय मिळवले. त्यांचे आयुष्य युद्धप्रसंगाने भरलेले आहे. स्वराज्यावर अनेक संकटे आले, पण शिवरायांनी प्रसंग पाहून आणि दूरवरचा विचार करून त्यांना तोंड दिले. शिवराय पराक्रमी होते, तसेच थोर मुसद्दीही होते. शक्ती कमी पडली तेव्हा शिवरायांनी युक्ती चालवली. अफजलखान म्हणजे तुफान ताकदीचा वीर, पण शिवरायांनी त्यांची बेधडक भेट घेतली व त्याचा निकाल लावला. धो धो पावसात व दाट काळोख्यात शिवराय सिद्धी जोहरच्या वेढ्यातून बाहेर पडले. रात्रीच्या अंधारात शाहिस्ता खानावर छापा घालून त्यांनी त्याची खोड मोडली. आग्रा येथील औरंगजेबाच्या कैदेतून किती युक्तीने ते निसटले. त्यांच्यासारखा धाडशी आणि मुसद्दी सेनानायक सापडणे कठीण. सरदारांची स्वामीनिष्ठा बघूया. शिवराय स्वतः शूर योद्धे होते. त्यांनी आपल्या सरदारांनाही शूर बनवले. सरदारांची शिवरायांवर केवढी निष्ठा होती. शिवरायांना वाचवण्यासाठी पावनखिंडीत बाजीप्रभूने आनंदाने मरणाला मिठी मारली. हे लक्षात राहू द्या. शिवरायांना वाचवण्यासाठी पावनखिंडीत बाजीप्रभूने आनंदाने मरणाला मिठी मारली. हे शॉर्टमध्ये कुठे लिहून ठेवा. पावनखिंड आणि बाजीप्रभू. फिरंगोजी नरसाळा याने चाकणचा किल्ला जीवावर उधार घेऊन लढवला. हे सुद्धा लक्षात राहू द्या. फिरंगोजी नरसाळा आणि चाकणचा किल्ला या प्रकारे लिहून ठेवा. तानाजीने मुलाचे लग्न टाकून कोंढाणा घेण्यासाठी प्राणार्पण केले. तानाजी आणि कोंढाणा असे लिहून ठेवा. सेनापती प्रतापराव गुज्जर याने आदिलशाही सरदार बहलोल खानाशी लढताना हौतात्म्य पत्कारले. त्यांच्या सेवकांच्या स्वामीनिष्ठेची अशी कितीतरी उदाहरणे आहेत. शिवरायांचा गनिमी कावा. शिवरायांचे सारे शत्रू बलाढ्य होते. शत्रूंजवळ अफाट फौजा होत्या, भरपूर दारुगोळा होता, शेकडो तोफा होत्या, पण शिवरायांचे सैन्य मात्र थोडे होते. हे थोडे सैन्य शत्रूंच्या बलाढ्य सैन्याबरोबर कसे लढणार? उघड्या मैदानावर शत्रूशी कसा सामना देणार? तेव्हा शिवरायांनी विचार केला की महाराष्ट्र हा डोंगराळ मुलूक, इथे डोंगर, घाट व खिंडी पुष्कळ आहेत, त्यांचा आपण भरपूर उपयोग करून घेतला पाहिजे. हे सारे लक्षात घेऊन शिवरायांनी शत्रूशी सामना कसा द्यावा हे ठरवले. शत्रूच्या घोडेस्वारांजवळ भरपूर सामान असे, ते आवरून लढाईला निघायला त्यांना वेळ लागे. उलट मराठी घोडेस्वारांजवळ जड सामान काहीच नसे. पाठीला ढाल, कमरेला तलवार, हातात भाला एवढेच त्यांचे सामान. पाहता पाहता ते डोंगर चढत व उतरत. शिवरायांचे मावळे चपळ व काटक होते. या साऱ्या गोष्टींचा विचार करून शिवरायांनी शत्रूबरोबर उघड्या मैदानावर लढाई करण्याचे शक्यतो टाळले. यात त्यांची केवढी मुत्सद्देगिरी दिसून येते. शत्रूच्या गोटात गुपचूप आपली माणसे पाठवून शिवराय शत्रू पक्षाची खडानखडा माहिती मिळवत, मग शत्रूवर अचानक हल्ला करत.
बेसावध शत्रूची दानादान उडवत शत्रू लढाईला तयार होण्यापूर्वीच ते वाऱ्याच्या वेगाने दिसेनासे होत. डोंगराळ भागात अशा लपून छपून लढाया करायला शिवरायांनी सुरुवात केली. यालाच गनिमी कावा म्हणतात. गनिमी कावा कशाला म्हणतात? डोंगराळ भागात लपून छपून लढाया करणे यालाच गनिमी कावा म्हणतात. शिवरायांनी गनिमी काव्यानेच बादशहाच्या प्रचंड फौजांचा धुवा उडवला. डोंगरी किल्ले. शिवरायांची डोंगरी किल्ल्यांवर अधिक भिस्त होती. किल्ला ताब्यात आला म्हणजे आसपासच्या प्रदेशावर सत्ता निर्माण करणे सोपे जात असे. किल्ल्यावर अन्नधान्य व दारुगोळा यांचा भरपूर साठा ठेवला म्हणजे झाले. मग किल्ल्यावरील शिवरायांची लहानशी फौज शत्रूच्या प्रचंड फौजेला दोन दोन वर्ष दाद देत नसे. शत्रू ताकदवान असला तरी किल्ल्याचा आश्रय घेता येत असे. शिवरायांनी स्वराज्याची राजधानी उघड्या मैदानावर एखाद्या शहरात ठेवली नाही. ती त्यांनी प्रथम राजगडावर ठेवली व नंतर राजधानीसाठी रायगडाची निवड केली. याचे इंगित हेच होते. किल्ल्यांचे रक्षण. किल्ल्यांच्या रक्षणासाठी शिवरायांनी गडांवर भिन्न भिन्न जाती जमातींची माणसे नेमली. त्यामुळे किल्ल्यावरील अधिकाऱ्यांचा एकमेकांवर वचक राही. कामे सुरळीत पार पडत. शत्रूला किल्ल्यावर फितुरी माजवता येत नसे. या शिवरायांची केवढी दूरदृष्टी होती. चौथाई. स्वराज्याचा कारभार चालवण्यासाठी पैसा उभारणे आवश्यक होते. शत्रूच्या मुलखावर स्वाऱ्या करून शिवराय हा पैसा उभारत. शत्रूच्या मुलखातून वसुलीचा चौथा हिस्सा शिवराय घेत, त्या चौथाई म्हणत. हे चौथाई लक्षात राहू द्या. चौथाई काय आहे? शत्रूच्या मुलखातून वसुलीचा चौथा हिस्सा शिवराय घेत, त्या चौथाई म्हणत. चौथाई देणाऱ्यांना शिवरायांच्या फौजा त्रास देत नसत. चौथाईचा हक्क हा शिवरायांच्या मुसद्दीगिरीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. आरमार दल उभारले. सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज यांच्यापासून स्वराज्याला धोका निर्माण होण्याचा संभव आहे हे शिवरायांनी ओळखले होते. म्हणूनच त्यांनी दूरदृष्टीने आरमार दल उभारले होते. समुद्रात सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यासारखे भक्कम सागरी किल्ले बांधले. ते पाहिले की आजही आपले मन थक्क होते. स्वराज्यावर केवढी संकटे आली, पण शिवरायांनी मोठ्या शौर्याने आणि मुसद्दीगिरीने त्यांना तोंड दिले. म्हणूनच स्वराज्य निर्माण झाले. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. शिवरायांनी आपल्या पराक्रमाच्या व मुसद्देगिरीच्या जोरावर रिकामी जागा स्वराज्य स्थापन केले. काय येईल इथे? हिंदवी. शिवरायांनी आपल्या पराक्रमाच्या व मुसद्देगिरीच्या जोरावर हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवरायांनी रिकामी जागा काव्यानेच बादशहाच्या प्रचंड फौजेचा धुवा उडवला. काय येईल इथे? गनिमी. शिवरायांनी गनिमी काव्यानेच बादशहाच्या प्रचंड फौजेचा धुवा उडवला. गनिमी कावा म्हणजे काय? डोंगराळ भागात लपून छपून लढाया करणे म्हणजे गनिमी कावा होय. हे लक्षात राहू द्या. शिवरायांनी गडावर भिन्न भिन्न जाती जमातींची माणसे का नेमली? याचं उत्तर बघूया आपण.
शिवरायांनी गडावर भिन्न भिन्न जाती जमातींची माणसे नेमली, कारण त्यामुळे किल्ल्यावरील अधिकाऱ्यांचा एकमेकांवर वचक राही, कामे सुरळीत पार पडत, शत्रूला किल्ल्यावर फितुरी माजवता येत नसे, म्हणून शिवरायांनी गडावर भिन्न भिन्न जाती जमातींची माणसे नेमली. समोरचा प्रश्न बघूया. चौथाई म्हणजे काय? हा प्रश्न महत्वाचा आहे, याचं उत्तर बघूया आपण. शत्रूच्या मुलखातून वसुलीचा चौथा हिस्सा शिवराय घेत, त्यास चौथाई म्हणत, हे लक्षातच राहू द्या. यावर आपल्याला प्रश्न विचारला गेला आहे. शत्रूच्या मुलखातून वसुलीचा चौथा हिस्सा शिवराय घेत, त्यास चौथाई म्हणत. लढाईसाठी शिवरायांना डोंगरी किल्ला महत्वाचा का वाटे? शिवरायांच्या सेवकांच्या स्वामीनिष्ठेची दोन उदाहरणे सांगा. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.